बघा, एका ठराविक राज्यात 60% नोकरदार विवाहित आहेत, 52% नोकरदार पदवीधर आहेत, 32% नोकरदार अविवाहित आहेत, तसेच ते पदवीधर नाहीत. तर विवाहित पदवीधर नोकरदारांची शेकडेवारी काढा. प्रश्न कसा सोडवायचा सर? काही गणित ठोक ताळ्यानं सोडवावे लागतात लेकरांनो. इथं 100% या ग्रुपमधील सगळे मेंबर 100%. प्रश्न विवाहित पदवीधर नोकरदारांची शेकडेवारी काढायची. आता या 100 टक्क्यापैकी 32% नोकरदार अविवाहित आहेत आणि ते पदवीधर नाहीत, म्हणून अविवाहित नोकरदारांची ही टक्केवारी जेव्हा तुम्ही वजा करता तेव्हा उत्तर प्राप्त होते 68%. लक्षात घ्या, 60% नोकरदार काय आहेत? विवाहित आहेत. 52% काय म्हणते? पदवीधर आहेत. मात्र हे नोकरदार विवाहित आहेत असं काही दर्शवलं नाही, म्हणून लेकरांनो ही बेरीज करा. 2, 6, 5, 11 या 112 मधून हे जे 112% उत्तर प्राप्त झालं याच्यामधून हे 68% वजा करा. 12तून 8 गेले 4 देऊन टाका, इथं 4, हे 44% तुमच्या प्रश्नाचं उत्तर येते की बाबा विवाहित पदवीधर नोकरदारांची शेकडेवारी काढा. आता लक्षात घ्या, हे 44% काय आहे तर विवाहित पदवीधर यांची ही टक्केवारी आहे. आता एकूण विवाहितांची पडताळा घ्यायचा, लक्ष द्या, पडताळा या चमूमधील समूहामधील एकूण लोक पर्सेंटेजमध्ये 100%, एकूण विवाहित 60% सर, हे एकूण विवाहित पैकी 44% काय आहे तर पदवीधर विवाहित आहेत. हे पदवीधर हे सुद्धा विवाहित आहेत, लक्षात घ्या. ही वजाबाकी 16% सर, लक्षात घ्या. आता 52% पदवीधर, त्याच्यानंतर 32% अविवाहित आणि हे काय आहेत 16% पदवीधर नसलेले विवाहित असलेले, पदवीधर नसलेले आणि विवाहित असलेले. तुमच्या गणित लक्षात येत असावं असा माझा भ्रम. ही सगळी बेरीज समूहामधील 100% त्या जथ्याची यावी. 6 2 8 2 10 0 हाताला 1 2 3 5 5 10 म्हणजे 100% हा तो समूह. प्रश्न, विवाहित पदवीधर नोकरदारांची शेकडेवारी काढा. त्याचं उत्तर 44% हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे, दररोज असंख्य संभाव्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी कुठलीही शंका बिनधास्त विचारता येईल. गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. वेन आकृतीवरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.